पनवेलकरांच्या हिताची शास्ती माफी. भारत माता की.
भाजपच्या आक्रमक भूमिकेनंतर पनवेलच्या मालमत्ता करावरील शास्ती माफीची अभय योजना लागू करण्यात आली आहे. त्यामुळे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रयत्नांमुळे नागरिकांची दीर्घकाळाची मागणी अखेर मान्य झाली आहे. पनवेल महानगरपालिका क्षेत्रातील मालमत्ता करावरील लावलेली शास्ती तातडीने अभय योजना लागू करून रद्द करावी यासाठी भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व माजी नगरसेवक आक्रमक झाले. महापालिका आयुक्तांच्या दालनासमोरच या पदाधिकाऱ्यांनी ठिय्या मांडला. आयुक्तांविरोधात घोषणाबाजी करून जोपर्यंत शास्ती माफीची योजना लागू करत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील अशी ठाम भूमिका पालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी घेतल्यामुळे काही काळ पालिकेत तणावाचे वातावरण होते. काही वेळाने यामध्ये भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी आयुक्त मंगेश चितळे यांची भेट घेतली आणि 5 वाजेपर्यंत निर्णय घ्या, अन्यथा ठिय्या आंदोलन सुरूच राहील अशी ठाम भूमिका घेतली. आयुक्त मंगेश चितळे यांनी या संदर्भात शास्ती माफीची योजना लागू केली अशी भूमिका घेतल्यामुळे आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी शास्ती माफीची अभय योजना लागू केल्याबद्दल माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांनी आमदार प्रशांत ठाकूर व आयुक्त मंगेश चितळे यांचे आभार व्यक्त केले.
नगरपालिका ही 2016 साली स्थापन झाल्यानंतर मग या इथे टॅक्सेशन लावण्यात आलं. मुळामध्येच पनवेल महानगरपालिकेतील खुद्द पनवेल हा 3 स्क्वेअर किलोमीटरचा सोडल्यास इतर ठिकाणी मग अशा प्रकारचा टॅक्स हा नव्हता किंवा ग्रामीण भागामध्ये तो एक संत तो कमी दराचा असा होता. महानगरपालिका स्थापन झाल्यानंतर मग महानगरपालिकेला मोठ्या जबाबदाऱ्या आहेत, मोठा खर्च आहे, अशा दृष्टीने म्हणून आणि महानगरपालिकेला टॅक्स लावणं हे त्यांना सक्तीचं होतं. म्हणजे महानगरपालिकेकडे असा कोणता ऑप्शन नव्हता की हा टॅक्स लावू नये. परंतु हा टॅक्स लावताना त्यांनी मग तो त्याच्यामध्ये त्यांनी समजा 4 ते 5 वर्ष घेतली आणि कोरोनाच्या नंतर मग त्यांनी 2021 पासून त्यांनी नोटीस पाठवायला सुरुवात केल्या आणि त्यांचं म्हणणं होतं की लवकरात लवकर टॅक्स भरावा, टॅक्स भरत नाही आहेत, म्हणून मग त्यांनी या इथे शास्तीसुद्धा लावायला घेतली. मुळामध्ये 2016 साली हा टॅक्स लावणं हा आवश्यक होतं. जर समजा त्याच्यासाठी कोणती काय कारणं असतील की कमिटीनंतर स्थापन झाली आणि त्याच्यामुळे त्यांना लावायला उशीर झाला तर त्याला जबाबदार ही पनवेल महानगरपालिकेचं प्रशासन आहे, नागरिक नाही आहेत. तुम्ही एकाच वेळेला जर इतक्या वर्षांचा टॅक्स तुम्ही पाठवणार असाल तर नागरिकांवरती मोठ्या प्रमाणामध्ये बोजा पडतो आणि त्याच्यामुळेच त्यांना नागरिकांना लगेच त्वरेने तो टॅक्स भरता आला नाही.
परंतु मग त्याची शास्ती लागू नये यासाठी माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी त्या प्रकारे या इथे मागणी केली. त्यासोबत विविध लोकप्रतिनिधी असतील, आणखी नागरिक संघटना असतील, याच्याबद्दल समजा सर्वांनीच समजा इथं मागणी केली होती. सर्व स्तरावरती याच्याबद्दल नाराजगी होती आणि तेव्हापासूनच पनवेल महानगरपालिकेच्या प्रशासनाची भूमिका ही राहिली होती की शास्ती माफी करण्यात येईल, शास्ती माफी करण्यात येईल. परंतु इथे 4 वर्ष झाली तरी सुद्धा ही शास्ती माफी ही होत नाहीये आणि म्हणून मग आमदार प्रशांत ठाकूर यांनी या इथे कडक पवित्रा घ्यायला सांगितला. नागरिकांमध्ये ज्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नाराजगी होती म्हणूनच सर्व माजी लोकप्रतिनिधी यांनी सुद्धा याच्याबद्दल कडक भूमिका घेतली आणि मग सर्वांचंच समजा या इथं मागणी होती की मग जर महापालिका ही भारतीय जनता पार्टीचं सरकार हे राज्यामध्ये असतानाही महानगरपालिका जर आडमोठी भूमिका घेत आहे आणि माफी देत नाहीये तर मग आपल्याला गरज पडलेली आहे आणि आपल्याला आपल्याच महानगरपालिकेच्या विरोधामध्ये आंदोलन करणं हे गरजेचं आहे. आणि त्यानुसार मग या इथे आम्ही आज सकाळी या इथे आंदोलन हे या इथे आयोजित केलेलं होतं आणि त्यानुसार या इथे माननीय आमदार प्रशांत ठाकूर हे स्वतः या इथे या आंदोलनाला मग या इथे नेतृत्व करण्यासाठी ते स्वतः आले आणि त्यांनी सुद्धा या इथे मागणी केली आणि त्यानुसार महानगरपालिकेने मग आम्हाला सांगितलं होतं की आम्हाला संध्याकाळपर्यंतचा वेळ द्यावा आणि त्याच्यानुसार मग घेतलेल्या आम्ही मग समजा परवानगी आम्ही घेतो आणि त्यानुसार मग ही माफी मग आम्ही जाहीर नक्कीच करतो. आणि आम्ही मग त्यांना सांगितलं होतं की 5 वाजेपर्यंत जर ही माफी भेटली नाही तर मग आम्ही महानगरपालिका सोडणार नाही, या इथेच आम्ही धरणे आंदोलन करू आणि आम्ही कोणालाही या ऑफिसमधून जाऊ देणार नाही आणि हे आंदोलन हे बेमुदत असेल हे अशा प्रकारचं या इथे चेतावणी ही माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी दिलेली होती. आणि माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी आतापर्यंतचे केलेले नेतृत्व आणि माजी खासदार देवा पाटील साहेब यांनी आम्हाला आंदोलन कशा प्रकारे करावं ह्याची दिलेली शिकवण, ह्याच्यामुळेच आम्ही तो पवित्र जो घेतलेला होता त्या पवित्राला मग सांगता नमून या पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त माननीय डॉक्टर मंगेश चितळे यांनी या इथे ही शास्ती माफी ही जाहीर केलेली आहे. ही जाहीर करताना त्यांनी 90% शास्ती माफी ही जर पहिल्या 15 दिवसात जर त्यांनी केली, शास्ती भरली तर मग टॅक्स भरला तर त्यांना शास्ती माफी भेटेल. त्याच्या पुढच्या 15 दिवसांसाठी 75%, त्याच्या पुढच्या 15 दिवसांसाठी 50% आणि त्याच्या पुढच्या 15 दिवसांसाठी 25% अशा प्रकारची त्यांनी योजना, अभय योजना ही जाहीर केलेली आहे. जागरूक नागरिक हे टॅक्स भरत आहेतच, परंतु ज्यांना काही आर्थिक कारणांच्यामुळे मग समजा त्यांना तो टॅक्स भरता आलेला नाही आहे, त्याच्याचबरोबर त्यांना ही अन्यायकारक शास्ती ही सुद्धा सांगतात त्यांना मग सांगतात त्यांना टोचलेली आहे. त्याच्यामुळे या इथं सांगतात चुकीचा प्रकार घडतोय असं वाटून त्यांनी निषेध म्हणून त्यांनी हा टॅक्स भरलेला नव्हता, परंतु आता मात्र ते भरतील आणि सर्वांनी एक जबाबदार नागरिकाने टॅक्स भरणं हे अत्यंत आवश्यक आहे. टॅक्स ह्या टॅक्सच्या माध्यमातूनच पनवेल महानगरपालिकेची इथे प्रगती होते आहे. पनवेल महानगरपालिका स्थापन झाल्यापासून ते आतापर्यंत 3000 कोटीच्या पेक्षा जास्तीची कामं झालेली आहेत किंवा प्रगतीपथावरती आहेत. तर एवढी जबरदस्त प्रगती ही पनवेल महानगरपालिकेची होते आहे. सर्वांना या निमित्ताने मग सांगता चांगले रस्ते, पुरेसं पाणी भेटावं यासाठी या इथं सर्व यंत्रणा काम करत आहेत. पाण्याच्या बाबतीत मी आपल्याला सांगेन की महानगरपालिका स्थापन झाल्यानंतर मग न्हावाशेवा पाणी पुरवठा योजनेमध्ये पनवेल महानगरपालिकेचा समावेश केला जावा यासाठी केलेले प्रयत्न आणि त्याच्यानुसार 140 MLDचं पाणी हे आपण न्हावाशेवा पाणी पुरवठ्याच्या योजनेमध्ये आपण कुठेच नव्हतो, परंतु माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी तेथे 140 MLDचं पाणी हे आपल्याला रिझर्व करून घेतलेलं आहे आणि ती योजना ही नक्कीच आता पुढील काही महिन्यांमध्येच पूर्ण होऊ शकेल. त्याला कोरोनाचं कारण असेल किंवा त्याच्याचबरोबर कमी जो सांगता त्या एस्टिमेट होता तो कमी होता आणि त्याचा सुद्धा मोठ्या प्रमाणात त्रास झाला, परंतु योजना ही लवकरच पूर्ण होते आहे. त्याच्याचबरोबर मग सांगता मार्केट आहे, मार्केटची कामं सुद्धा आता इथे लवकरात लवकर चालू होत आहेत, म्हणजे काही दिवसांमध्येच सांगता चालू होतील, कारण तो टेंडर आता ऑनलाईन आहे. आणि त्याचबरोबरीने मग सांगता इतर सोयीसुविधा ह्या सुद्धा या पूर्ण देण्यात, या सर्व सोयीसुविधा निर्माण करायच्या असतील तर मग त्यासाठी टॅक्स भरणं हा आवश्यक आहे. टॅक्सच्यामुळं आपलं शहर, आपल्या शहराची प्रगती होते आहे आणि म्हणूनच या इथं एक जबाबदार नागरिक म्हणून सर्वांनी टॅक्स भरणं हे आवश्यक असल्याचं मला वाटतंय.
बरोबरच पनवेलच्या विधानसभेचे भाग्यविधाते आमदार प्रशांत ठाकूर हे जनतेच्या मनातले आमदार आहेत. तदनंतर सभागृह नेते परेश शेठ ठाकूर हे जनतेसाठीच वाहून घेतलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून नगरसेवक म्हणून होतो आणि नगरसेवक म्हणून कार्यरत नसलो तरी जनतेमध्ये आम्ही ग्राउंड लेवलची लोकं आहोत आणि जनता वारंवार आमच्याकडे मागणी करत होती का टॅक्स ठीक आहे, शास्ती लाखाला 20 ते 25 30 हजार रुपये येते, ती कुठल्या संदर्भात येते आणि शास्ती माफी व्हावा म्हणून आमदार साहेबांच्या मागे, परेश शेठच्या मागे मी नेहमीच सतत पाठपुरावा घेतला गेली 2-3 वर्ष, पण त्याला आता कुठेतरी यश आला. परवाच मी आमदार साहेबांना भेटलो CKT कॉलेजमध्ये आणि माझ्या वार्डातल्या 30-35 सोसायट्यांचे पत्र त्यांना दिले, कारण लोकांना एवढीच होतं तर शास्ती माफी व्हावी की जेणेकरून त्यांना त्याचा भार कमी व्हावा. तुम्हाला मी पत्र दाखवतो, माझ्याकडे PDF आहे बघा, ह्या प्रत्येक सोसायटीचं पत्र आहेत माझ्याकडं. एक मिनटं दाखवतो तुम्हाला मी. तर मला खरोखरच अभिमान आहे असे आमदार आपल्या ठिकाण आपल्याला भेटतात. प्रत्येक माझ्या वार्डातल्या प्रत्येक सोसायटीचं 25-30 सोसायटी ती फाईलच आमदार साहेबांना मी दिलेली आहे. ती 25-30 सोसायटीनी माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब आयुक्तांना पत्र दिलेत आणि त्याच्यानंतर मला पत्र दिलेत का जेणेकरून आम्ही टॅक्स भरायला तयार आहोत, पण शास्ती माफी ही झाली पाहिजे. कारण गोरगरीब जनता आहे आपल्या पनवेल महानगरपालिकेत आणि शास्ती हा मोठा भुर्दंड होता. त्यात शास्तीचा माफ झाल्यामुळं लोक दनादन कलंब आपल्या महापालिकेच्या विकासासाठी आता नक्कीच टॅक्स भरतील. आणि आमदार साहेबांनी जो सकाळी निर्णय घेतला, निर्णय घेण्यापेक्षा आम्ही आंदोलन केला, परेश शेटने आंदोलन केला, तदनंतर आमदार साहेबांना समजल्यानंतर ही माझे कार्यकर्ते काय ऐकणार नाही, आम्हाला सांभाळण्यासाठी ते विधानसभेचं सभागृह सोडून या ठिकाणी आले आणि आम्हाला समजवलं, आयुक्त साहेबांना समजवलं. आयुक्त साहेबांनी 5 वाजेपर्यंत त्यांना टाईम दिला आणि लगेचच त्यांनी परिपत्रक काढून त्या ठिकाणी जाहीर केलं. खरोखर आयुक्त साहेबांचं पण अभिनंदन करतो. या ठिकाणी आधीच व्हायला पाहिजे होती, देर हे दुरुस्त आहे, काही हरकत नाही आहे, पण लोकांना न्याय मिळाला याचाच आमचा आनंद आहे. धन्यवाद. जनतेने टॅक्स भरावा, शास्तीचा उद्यापासून त्यांच्या साईडवरती जो शास्ती 90% माफ होणार आहे ती कमी होऊन त्याच्यामध्ये तुम्हाला टॅक्स संदर्भात माहिती मिळेल. जर काही शंका असेल, ज्या ज्या वार्डातले नगरसेवक आहेत त्यांच्याकडे या, आम्ही त्यांची शंका दुरुस्त करू, त्यांच्याबरोबर आम्ही महानगरपालिकेत येऊ, एवढं तुम्हाला आश्वासन देतो.